काल सायंकाळी मिलिंद नगर इतवारा येथे मयत सक्षम गौतम ताटे, वय वीस वर्ष, राहणार मच्छी मार्केट, याला मारहाण करून डोक्यात फ- फरशी व दगड घालून अं, म- त्यातील आरोपी आम्ही आज अटक केलेत आणि तपास चालू आहे.
कोणत्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले सर? काय काय गुन्हे दाखल?
गुन्हा अ, ती बी एन एसचे कलम एकशे तीन, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे त्र्याण्णव तीन, म्हणजे कट रचणे वगैरे.
काय प्रकरण काय होतं? काय वाद त्यांचा काय?
प्रकरणाचं आता आज गुण का आज काल गुन्हा दाखल झाला, आज तपास सुरू झाला आहे. तपासात पूर्ण माहिती आल्यावर आम्ही देऊ.
मुलीचं म्हणणं आहे सर की प्रेम प्रकरण प्रेम प्रकरणातून ही हत्या.
हो, असू शकतं, पण आता आमच्या तपासातून पूर्ण पी सी आरमध्ये वगैरे तपास पूर्ण होईल त्यावेळेस सांगता येईल.
अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला. अॅट्रॉसिटी अंतर्गत.
ॲट्रॉसिटी आहे, तीन पंचवीस आर्म ॲक्ट आहे, सगळं लागलेलं आहे.
आरोपी सर, आरोपीचं नाव काय आणि किती जणांना अटक करण्यात आली?
आरोपी एकंदर सहा आरोपी आहेत. अं, त्यात जयश्री मदनसिंह ठाकूर, गजानन बा बालाजीराव मामेडवार, साहिल उर्फ सन्नी पिता मदनसिंह ठाकूर, सोमेश सुभाष लख लखे आणि वेदांत अशोक कुंदेकर असे एकंदरीत सहा आरोपी आहेत.